फेलोशिपसाठी पुण्यातील आंदोलन मुंबई मंत्रालयात नेण्याचा prakash आंबेडकरांचा सल्ला. संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळण्यात सातत्याने होणाऱ्या विलंबामुळे विद्यार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. योग्य वेळेस निधी उपलब्ध करून न देता तो एका खात्यातून दुसऱ्या खात्यात वळवला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व संशोधन कार्य ठप्प होण्याची वेळ येत आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar यांनी संशोधक विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला ठाम पाठिंबा जाहीर केला आहे. ते म्हणाले, संशोधक विद्यार्थ्यांच्या सर्व मागण्या योग्य आहेत. आम्ही विद्यार्थ्यांसोबत ठामपणे उभे आहोत. फेलोशिपचा प्रश्न निकाली काढायचा असेल तर आंदोलनाचे ठिकाण पुण्यापासून बदलून मुंबई मंत्रालय येथे न्यायला हवे. आंबेडकर पुढे म्हणाले की शासनाकडून वारंवार निधी अभावी संशोधन विद्यार्थ्यांना आर्थिक मदत थांबवली जाते. मात्र प्रत्यक्षात निधी उपलब्ध असूनही योग्य नियोजनाअभावी विद्यार्थ्यांना आर्थिक कोंडीला सामोरे जावे लागते. ही परिस्थिती तातडीने सुधारावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यामुळे विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला नवा वेग मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता हे आंदोलन पुण्यातच सुरू ठेवायचे की मुंबई मंत्रालयात नेऊन अधिक प्रभावी लढा द्यायचा, यावर लवकरात लवकर निर्णय होईल.
ॲडव्हर्टिजमेंट देण्यात यावी, जेणेकरून रिसर्च करणारे फेलोज आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की यांना असणारं जी स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ती मिळालेली नाही आणि शासन ज्यावेळेस सुरुवात करेल त्यावेळेस ती महिन्याच्या महिन्याला मिळाली पाहिजे असं आहे. तिसरं जे आहे ते कॉमन कोड ऑफ कंडक्ट या सगळ्या तिन्ही याच्यामध्ये असावा, तर तोही ताबडतोब शासनाने करावा, अशा ह्या तीन मागण्या यांच्या आहेत की ज्याला आमचा असणारा पाठिंबा आहे.
तुम्ही म्हटलं की परिस्थिती आता अ, नेपाळ आणि बांगलादेश सारखी आहे, त्यामुळे सरकार त्या बाबतीत हे करेल. काय नेमकं?
तुम्ही नेमका संदर्भ दिला, काय म्हणायचं?
ते मा पूर्ण राज्यकर्ता हा पूर्णपणे घाबरलेला आहे, सत्ताधारी राज्यकर्ता हा घाबरलेला आहे. तेव्हा त्या विद्यार्थ्यांना सल्ला असा दिला की यांच्या घाबरेटपणाचा असणारा फायदा आपण घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर मंत्रालयासमोर आपलं उपोषण सुरुवात केलं पाहिजे. पुण्यामध्ये उपोषणाला बसल्यामुळे तीन दिवस झाले, साधं पोलिसांनी दखल सुद्धा घेतली नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा दखलपात्र गुन्हा हा आपण केला पाहिजे आणि दखलपात्र गुन्हा हा करायचा असेल तर मंत्रालयासमोर शांततेने इथे जसं आंदोलन चाललंय तसं तिथेच आंदोलन करायचं.
सर सर तुम्ही जे म्हणताय की नेपाळसारखी जी परिस्थिती आहे ती उद्भवू शकते का आपल्या देशामध्ये, तुम्हाला असं वाटतंय का?
दोन महिन्यामध्ये मला दिसते हे जर राजकीय सुधारले नाही, दोन महिन्यामध्ये मला दिसते
मध्यंतरी तुम्ही अं, भाकीत पण म्हणजे अंदाज पण बांधला होता की मध्यवर्ती इलेक्शन होऊ शकतं, म्हणजे त्याचंच एक
आम्ही तेच म्हणालो ना की त्याच्यामधलं असणारं जे काही आहे ते तुम्ही तुम्ही जर असणारं लक्ष घातलं नाही सगळ्या ह्याच्यामध्ये तर होणार आहे ना. कारण का कारण का परवा दिवसाचं असणारं जे प्रेस मीट घेतली त्याला कुठल्याच चॅनलवाल्यांनी दाखवलं नाही.
कारण एकीकडे सरकार पुरस्कृत.
आणि त्यामध्ये असणारं हे जे म्हणजे कालची बोलणी आपण बघितली अमेरिकेच्या प्रतिनिधीबरोबर झालेली, आज ती सांगण्यात आली की अनऑफिशियल होती. याचा अर्थ भारतीयांना गंडवण्याचा भाग चाललाय असं मी त्या ठिकाणी मानतोय. फसवण्याचा नाही तर गंडवण्याचा भाग चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे. पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही, पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधलीच जे फिगर्स येतात आहेत त्याच्यामध्ये एक कोटी दहा लाख आज एम्प्लॉईड जो आहे तो बेरोजगार होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जेम इंडस्ट्री जी आहे, म्हणजे ज्वेलरी अँड जेम इंडस्ट्री जी आहे, सुरत त्याचं असणारं सेंटर आहे, या सगळ्या ह्याच्यामध्ये जे बेरोजगारी वाढेल ती असं म्हटलं जातं आहे की पंधरा लाखाच्या आसपास आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि जे काही इतर गोष्टी अमेरिकेला जातात त्याच्यामुळे नॉन ऑर्गनाइज सेक्टरमधनं जातात, त्याच्यामधल्या असणाऱ्या दोन कोटी तीस लाख हा डायरेक्ट इफेक्ट होईल जर पन्नास टक्क्यामध्ये सूट काही मिळाली नाही तर, आणि त्याचा इफेक्ट आता व्हायला लागलेला आहे अशी परिस्थिती आहे. या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांना आपण काही सवलत द्यावी असा सरकारने विचार करायचा ठरवला तरी त्यांना शक्य नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो कमवता वर्ग आहे की जो बेरोजगारी होईल अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला म्हणजे हा सगळा कारागीर वर्ग आहे, वंचित वर्ग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. दुसरा जो आहे तो म्हणजे व्हाईट कॉलर, आणि तो I T सेक्टरमधला असणारा व्हाईट कॉलर आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा तो कामाला लागला अशी परिस्थिती आहे. खाऊन पिऊन सुखी आहे, समाधानी आहे, परंतु ट्रम्पने मध्यंतरी एक वक्तव्य केलं की आम्ही I T सेक्टरमध्ये जी कामं ऑफलोड केल्या जातात वेगवेगळ्या देशांमध्ये, त्याच्यात त्यांनी भारताचाही उल्लेख केला आणि भारतावरती आम्ही पन्नास टक्के टॅरिफ लावणार. आता हा जर पन्नास टक्के टॅरिफ लागला तर आपण असणारा आउट ऑफ कॉम्पिटिशन त्या ठिकाणी जाऊ आणि आउट ऑफ कॉम्पिटिशन आपण गेलो तर I T सेक्टरमधली सुद्धा बेरोजगारीचा भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शासन हे जेवढ्या लवकरात लवकर इम्प्रूव्ह करेल तेवढं माझं म्हणणं असं आहे की शांतता या ठिकाणी राहील, नाही तर अशांततेकडे आपण वळतोय की काय अशी भीती अनेक जण व्यक्त करतायत.
मी थोड्या थोडक्यात टॅरिफच्या निमित्तच उद्या आपल्याला नेपाळच्या दिशेने घेऊन जाईल असं दिसतं.
Thank you. हो, कारण का बेरोजगार ते अगोदरच बेरोजगारी आहे, त्याच्यामध्ये असणारा रोजगारवाले जे होते ते बेरोजगार होणार आहेत, भर पडणार आहे, त्याच्यामुळे वाढ होणार आहे बेरोजगारीमध्ये. शासन कसं सांभाळेल हा त्याचा इश्यू आहे.
आज मोदीजींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, आपल्याला माहिती.
Thank you.